नमस्कार, मी Doctor Aditi Saha, Consultant Head and Neck Cancer Surgeon, Kolhapur Cancer Centre येथे कार्यरत आहे. सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण थोडं ओरल cancer म्हणजे मुखकर्करोग संबंधी जाणून घेऊया. आजकाल महिलांमध्ये तोंडाचा कॅन्सरचा प्रमाण हा वाढत चालला आहे. त्याचे मुख्य कारण म्हणजे दात घासताना मिश्रीचा वापर करणे किंवा सिगरेट व तंबाखूचे सेवन करणे. तोंडामध्ये कुठलाही अल्सर किंवा दात लागल्यामुळे होणारी जखम जर दोन आठवड्यामध्ये न भरल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधावा. ओरल cancer हा बरा होणारा आजार असून त्याचे त्वरित निदान व योग्य उपचार होणे हे फार आवश्यक आहे. म्हणून सर्वांना परत एकदा महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.